जे पोटात होतं ते आता ओटात आलेलं आहे. TV डिबेटमध्ये भाजपचा एक कार्यकर्ता अशा पद्धतीची धमकी देत असेल तर ही विकृती आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणजे काय तर हे आहे. कुठल्या थरावर भाजप या ठिकाणी उतरते.
टीव्ही चॅनलच्या डिबेट शोमध्ये भाजपच्या प्रवक्त्याने राहुल गांधींसंदर्भात असं वक्तव्य केलेलं आहे. कसं बघता हे संपूर्ण प्रकरण?
राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत. या देशातल्या वैज्ञानिक पदावर विरोधी पक्षनेता म्हणून त्या ठिकाणी काम करतात आणि TV डिबेटमध्ये भाजपचा एक कार्यकर्ता अशा पद्धतीची धमकी देत असेल तर ही विकृती आहे. ही म्हणजे कुठल्या थरावर भाजप या ठिकाणी उतरते आणि त्याला कुठेही व्यसन घालत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी भाजपला मान्य आहेत. पार्टी विथ डिफरन्स म्हणजे काय तर हे आहे. हे आता लोकांच्या देखील लक्षात आलेलं आहे की चुकीचं बोलायचं, मोठी वक्तव्य करायची, धमक्या द्यायच्या, अशा पद्धतीनं काँग्रेस हे भिणार नाही, धजणार नाही असा हा पक्ष आहे.
गांधींच्या छातीमध्ये सुद्धा गोळ्या घातल्या होत्या, तीच पुनरावृत्ती करण्याचा
नाही, ही मी म्हणलं तसं ही वृत्ती भाजपची किंवा हा विचार जो आहे तो एकूणच या सगळ्या अनुषंगानं विचार आहे की बाबा जे चांगलं चाललेलं आहे ते थांबवायचं, हा विचार नेहमीच त्यांनी मांडलेला आहे आणि तो आता त्यांच्या तोंडामध्ये येतोय. जे पोटात होतं ते आता ओटात आलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देशभर या संदर्भात काही तुम्ही हे करणार आहे?
नाही, म्हणजे आता निषेध करावा तेवढा कमी आहे, परंतु ज्यांना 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 कशाचं काही पडलेलं नाही ते आता या सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे देशातला रोजगाराचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, एकूण अशांतता आहे, त्यातून कुठंतरी तिसऱ्या दिशेला घेऊन जायचं म्हणून हे भाजपची मुद्दाम वक्तव्य या ठिकाणी केले जातात. काँग्रेस म्हणून आम्ही त्याचा निश्चितपणे निषेध करतो.